पुढे ती कोणती भाकर आहे तुम्ही सांगू शकतात का? तर ही भाकर आहे कच्च्या केळ्यांच्या पिठापासून बनवलेली भाकर. तर सोमवारचा उपवास असो, महाशिवरात्री असो, आपल्याला उपवासासाठी काही ना काही पदार्थ लागतातच. तर साबुदाण्याचे पदार्थ करण्यापेक्षा असा हा उपवास स्पेशल पदार्थ पोटभरीचा आणि चविष्ट अशी ही भाकर याचे पीठ आपण कसे बनवायचे हे आपण रेसिपीमध्ये पुढे पाहणार आहोत. नमस्कार, कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भाकरीसाठी कच्च्या केळ्यांचे पीठ कसे बनवायचे, त्याला पाहूयात. तर या ठिकाणी मी कच्च्या केळ्यांचे भरपूर असे घड घेतलेले आहे. तुमच्याकडे बाजारात उपलब्ध असतील तर त्यानुसार किंवा शेतातले कच्च्या केळ्यांचे घड घेतले तरी चालतील. तर सर्वात अगोदर आपण कच्च्या केळ्यांची देठ काढून त्याची साल आपण पिलरच्या साहाय्याने अथवा चाकूच्या साहाय्याने देखील तुम्ही काढू शकतात. अशा पद्धतीने केळ्यांची सर्व साल आपल्याला काढून घ्यायची आहेत. पिलरच्या साहाय्याने केळ्याची साल झटपट निघतात आणि सगळे काम पटापट होते. तर अशा पद्धतीने आपल्याला केळ्यांची साल काढून घ्यायची आहे. हे पीठ करण्यासाठी दोन जणांची आवश्यकता नक्कीच लागते. हे पहा, अशा पद्धतीने मी थोडे थोडे केळं सोलून घेत आहेत आणि लगेचच आपण त्याला चिप्स बनवण्याच्या मशीनने म्हणजेच चिप्स मेकरने असे त्याचे चिप्स करून घेणार आहोत. तुमच्याकडे चिप्स मेकर नसेल तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने त्याचे छोटे छोटे आणि पातळ असे तुकडे करू शकतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात भरपूर असे आपले चिप्स तयार होत आहेत. तर आपल्याला हे चिप्स काळे नको पडायला यासाठी आपण थोडे थोडे मीठ लावत जाणार आहोत. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी आपले भरपूर असे केळ्याचे चिप्स तयार झालेले आहेत. या चिप्सला मी लगेचच थोडेसे मीठ भुरभुरवत आहेत जेणेकरून ते काळे पडणार नाही आणि त्यावर थोडे मीठ लावले तर ते चिप्स लवकर सुकवायला मदत होते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात भरपूर असे केळ्यांचे चिप्स तयार झाले आहे. लगेचच आपण त्यांना उन्हामध्ये सुकवायला टाकूयात. आपल्याला चांगल्याशा उन्हामध्ये त्यांना सुकवून घ्यायचे आहे. हे केळी सुकायला सुमारे दोन ते तीन दिवस आरामात लागतात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला चिप्स फक्त पसरवून घ्यायचे आहेत. हे चिप्स अतिशय बारीक असल्यामुळे ते आरामात सुकत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे केळ्यांचे चिप्स पसरवून घ्यायचे आहेत. हे आपल्याला उन्हामध्ये दोन ते तीन दिवस सुकवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकतात भरपूर असे केळ्यांचे चिप्स आपण सुकवायला टाकलेले आहेत. एक दिवसानंतर केळ्यांचे चिप्स बऱ्यापैकी सुकलेले आहेत. तुम्ही पाहू शकतात बोटाच्या साहाय्याने ते अलगदरित्या तुटत आहेत, परंतु आपल्याला त्यांना अजून कडकडीत असे सुकवू द्यायचे आहेत. अजून एक दोन दिवस आपल्याला त्यांना कडकडीत असे सुकवू द्यायचे आहेत.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोन दिवसानंतर केळ्यांचे चिप्स अतिशय कडकडीत सुकलेले आहेत आणि ते पीठ बनवण्यासाठी तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही हे चिप्स दोन दिवस सुकवून घ्यायचे आहे. अतिशय कडकडीत ऊन असेल तर ते एक दोन दिवसात आरामात सुकतील. तर आपण पीठ बनवण्या अगोदर तुम्हाला मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. तर हे चिप्स आपल्याला पिशवीमध्ये ठेवून हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे आहे. याचे पीठ आपल्याला एकत्रितरित्या दळून ठेवायचे नाही. जर आपण ते जास्त प्रमाणात दळून ठेवले तर त्यामध्ये किडे पडण्याची शक्यता असते. तर आपल्याला हवे तेवढे चिप्स घेऊन आपण जसे लागेल त्या पद्धतीने पीठ दळून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला उर्वरित चिप्स हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. याचे पीठ करण्यासाठी आपल्याला चिप्सला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असे दळून घ्यायचे आहेत. मिक्सरचे भांडे लावून आपण अशा पद्धतीने पीठ दळून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला पीठ दळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी उर्वरित चिप्सपासून सगळे पीठ दळून घेत आहे. तुम्हाला जेवढ्या भाकरी लागत असेल तेवढ्या थापून घ्या आणि बाकीचे पीठ छोट्याशा पिशवीमध्ये ठेवून फ्रीझरमध्ये तुम्ही त्याला स्टोअर करू शकतात. तर हा झाला आपला पीठ बनवायचा व्हिडिओ. तर ह्या पिठापासून भाकर कशी बनवायची ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर अशाच पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सोबतच यापुढील व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की केळ्याची भाकर कशी करायची आणि तुम्ही तिचा आस्वाद घेऊ शकता. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.